नमस्कार मंडळी, चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 या दिवशी मंगळवारी येतोय. या सणाचं महत्त्व जे आहे ते बहुतांशी आपल्या सर्व लोकांना माहितीच आहे, पण यावेळेला शक 1946 सुरू होत आहे, म्हणजे याला आपण शालिवाहन शक म्हणतो. ते 1946 सुरू होत आहे. 60 संवत्सरांमधलं क्रोधी नावाचं संवत्सराचा आरंभ या चैत्र शुक्ल प्रतिपदेला होतोय, ज्याला चांद्र संवत्सर असं म्हणलं जातं. आता या गुढीपाडव्याबरोबरच हे आगामी जे वर्ष आहे ज्याला संवत्सर आपण म्हणतो, ते पीक पाण्याच्या दृष्टीने कसं जाणार आहे, अन्नधान्य, तेजी मंदी इत्यादी अनेक दृष्टीने हे संवत्सर आपल्या जनतेला कसं जाणार आहे, त्याचं फलित नक्की कसं मिळणार आहे इत्यादी अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या गुढीपाडव्याशी निगडीत, त्या आपण या गुढीपाडव्याच्याच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी देशपांडे पंचांग करते, गौरव देशपांडे. गुढीपाडवा अर्थात युगादी हा 3.5 मुहूर्तापैकी असा एक दिवस आहे. या दिवशी नक्की कोणती कृत्य शास्त्रानुसार करायची आहे, तर सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे सकाळी सूर्योदयाच्या आधी. अभ्यंग स्नान या दिवशी करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ब्रह्मपुराणामध्ये वत्सरादौ वसंतादौ बलिराज्ये तथैवच तैलाभ्यंगम अकुर्वाणो नरकम प्रतिपद्यते असं सांगितलं. या दिवशी अभ्यंग स्नान, तिळाचं तेल आणि उटणं अंगाला लावून न केल्यास दुःख प्राप्ती होते असं सांगितल्यामुळे अभ्यंग स्नान जरूर करावं. त्यानंतर आपलं आन्हिक सर्व आटोपून म्हणजे स्नान इत्यादी शुचिर्भूत होऊन देवाची पूजा करून त्यानंतर सर्वप्रथम काय करायचं असेल तर कडुलिंबाची कोवळी पानं फुलांसकट मिळाल्यास सर्वात उत्तम. त्याबरोबर भाजलेला हिंग, आलं, चिंच, गूळ इत्यादी सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. ते एकत्र मिश्रण सर्वप्रथम देवाला नैवेद्य दाखवून आपण अनोशा पोटी म्हणजे रिकाम्या पोटी हे भक्षण करायचं आहे. हा जो अमृतप्राय असं जे मिश्रण आहे हे जर भक्षण केलं या दिवशी तर वर्षभर रोगराई इत्यादी होत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्याचबरोबर या दिवशी पंचांगस्थ गणपतीचं पूजन करायचं आहे. पंचांगाच्या मुखपृष्ठावरती जो गणपतीचा फोटो असतो त्याचं पूजन करून पंचांगामध्ये दिलेलं जे संवत्सराचं फळ असतं, म्हणजे आता जे क्रोधी संवत्सर सुरू होतं आहे त्या संवत्सराचं फळ दिलेलं असतं, ते वाचन करावं किंवा जाणकार ज्योतिषाकडून हे पठण करून घ्यावं, ज्या योगे गंगा स्नान केल्याचं फळ मिळतं असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्यामुळे या विधीला अनन्यसाधारण या दिवशी महत्त्व आहे. अग्नीचं पूजन, ब्रह्मदेवाचं पूजन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगळवारी हा गुढीपाडवा आल्यामुळे या संवत्सराचा अधिपती मंगळ ग्रह असणार आहे. त्यामुळे मंगळ ग्रहाचं षोडशोपचार पूजन करून मंगळ ग्रहा प्रित्यर्थ जी काही दानं सांगितली आहेत, गूळ असेल, लाल वस्त्र असेल, ती सत्पात्री व्यक्तीला या दिवशी द्यावीत, ज्या योगे वर्षभर तुम्हाला मंगळ ग्रहाची अनुकूलता प्राप्त होते.
आता घटस्थापना काहींकडे वासंतीय नवरात्र या दिवशी सुरू होतं, तर घटस्थापना नक्की कधी करायची आहे? तर सूर्योदयानंतरच्या 4 तासांमध्ये आपण कधीही करू शकता किंवा अभिजित मुहूर्त म्हणजे साधारण 12:15 पासून ते दुपारी 1 पर्यंत या कोणत्याही काळात तुम्हाला जसं शक्य होईल त्या वेळात तुम्ही घटस्थापना करू शकता. या दिवशी गुढीचं पूजन आपण सूर्योदयानंतर केव्हाही करू शकता. गुढी उभारताना एक वेळूची काठी घेऊन त्या वेळूच्या काठीला सर्वप्रथम तेल लावून अभ्यंग स्नान घालायचं आहे आणि आपल्या प्रथेप्रमाणे ती गुढी ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने त्या गुढीचं पूजन करून गुढीला एक वंदन करायचं आहे, तिचं पूजन करायचं आहे. आता या गुढीपाडव्याला सुरू होणाऱ्या क्रोधी संवत्सराचं जे काही फळ आहे ते आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीमध्ये काय दिलं आहे ते आपण आता जाणून घेऊयात. क्रोधी संवत्सरामध्ये लोकांमध्ये राग आणि लोभ हे मनोविकार वाढतात. सीमा प्रांतात युद्धजन्य परिस्थिती किंवा जाती जातींमध्ये तणाव निर्माण होऊन शेतीला उंदीर, टोळधाड यांचा उपद्रव होतो, पाऊस मध्यम पडतो. या संवत्सराचा स्वामी शनी दिल्यामुळे अन्नधान्य महाग होतं, नेत्यांमध्ये परस्पर विरोध होतो, जनता पापरत होते. चैत्र किंवा वैशाख महिन्यात पाऊस पडेल व महामारीसारखे उपद्रव होतील. ज्येष्ठ महिन्यात धान्य महाग, आषाढात धान्याचे भाव सम होतील, श्रावणात प्रजा दुःखी होते, भाद्रपद महिन्यामध्ये खंडित वृष्टी व महागाई वाढते आणि अश्विनामध्ये परत पाऊस पडतो. आता या संवत्सराचा राजा हा मंगळच असल्यामुळे आगी, चोर व रोगराईमुळे प्रजा त्रस्त होते, राज्यकर्त्यांमध्ये वादविवाद होतात. मंत्री या संवत्सराचा शनी देव असल्यामुळे पाऊस कमी पडतो व महागाई वाढते, मोठ्या रोगांच्या साथी पसरतील, आगी व बॉम्बस्फोट सारख्या घटना घडून गायींना पीडा होते. आता धान्यांचा स्वामी ज्याला आम्ही सस्येश म्हणतो तो पण मंगळ असल्यामुळे अन्नधान्य महाग होतं, रक्तविकार व रोगराईचे प्रमाण वाढतं. काही प्रदेशात अतिवृष्टी व काही प्रदेशात अनावृष्टी संबंधते आणि शेतीला उंदीर व टोळधाडींचे उपद्रव होतात. आता मेघांचा अधिपती जो आहे तो शुक्र असल्यामुळे काही प्रांतामध्ये मात्र पाऊस चांगला पडेल, लोकांमध्ये मंगल कार्यसुद्धा घडतील. रसांचा अधिपती जो आहे तो बृहस्पती म्हणजे गुरु असल्यामुळे तृणधान्य जे आहे ते चांगल्या प्रमाणात होईल. केशर, फळं, गूळ, कापूस, साखर यांचं पीक चांगलं होईल. निरसेश म्हणजे मंगळ असल्यामुळे तांब, पोवळं, लाल वस्तू, गूळ हे पदार्थ महाग होतील. धनेश धनाचा अधिपती चंद्र असल्यामुळे तेल, तूप, तांदूळ, वस्त्र, सुगंधी पदार्थ यांच्या व्यापाऱ्यांना लाभ होतील. यावर्षी वरुण नावाचा मेघ असल्यामुळे काही प्रांतामध्ये मात्र पाऊस अतिशय चांगला पडेल. नाग जो सांगितलेत अष्टनाग, त्याच्यामध्ये पृथुश्रवा नावाचा नाग यावर्षी असल्यामुळे काही प्रांतात पाऊस कमी पडून धान्याची नासाडी सुद्धा होईल. तर अशा प्रकारे विस्तृत आपलं जे संवत्सर फल आहे ते आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीमध्ये तुम्ही बघू शकता.
बरेच वेळेला गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे अनेक जण या दिवशी वास्तुशांत किंवा गृहप्रवेश करत असतात. तर 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे वास्तुशांतीला हा दिवस चालतोच असं नसतं. किंबहुना चैत्र महिन्यामध्ये वास्तुशांत गृहप्रवेश करू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे म्हणून असं करू नका. त्याचप्रमाणे नवीन मॉलचं किंवा शॉपचं किंवा आपल्या बिझनेसचं ओपनिंग जर तुम्हाला करायचं असेल या दिवशी तर दुपारी 3 वाजून 5 मिनिटांपर्यंत वैधृती नावाचा अशुभ योग असणार आहे. त्यामुळे दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनंतर तुम्ही केव्हाही तुमच्या बिझनेसची सुरुवात असेल किंवा कोणतीही नवीन कामांची सुरुवात तुम्ही दुपारी 3 नंतर केव्हाही करू शकता. अशा प्रकारची विविध विषयांवरची शास्त्रशुद्ध माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर देशपांडे पंचांगाची छापील प्रत जरूर संग्रहामध्ये ठेवा आणि देशपांडे पंचांग ऍस्ट्रो हा आमचा यूट्यूब चॅनल जरूर फॉलो करा. नमस्कार.